अखिल मांजराई देवी व्यापारी असोसिएशनच्या वतीनं 77व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त अभिनव उपक्रम. मांजराई देवी व्यापारी असोसिएशनशी संलग्न मांजरी बुद्रुक two wheeler mechanic spare part आणि बॅटरी व्यावसायिक असोसिएशनच्या वतीनं टू व्हीलरच्या सर्व ग्राहकांसाठी मोफत ऑइल बॅटरी चेकअप शिबिराचं आयोजन केलं. यावेळी बॅटरी आणि ऑइलच्या दरात भरघोस सवलत देण्यात आली, तर दिव्यांगांच्या गाड्यांना मोफत सर्व्हिसिंग, ऑइल, बॅटरी आवश्यकतेनुसार देण्यात आल्या. या शिबिराचा परिसरातील ग्राहकांनी मोठ्या संख्येनं फायदा घेतला. अखिल मांजराई देवी व्यापारी असोसिएशनच्या या कार्याचं परिसरात कौतुक होत आहे. या शिबिराला पुणे महानगरपालिकेचे नगरसेवक अजित घुले, सारिका अमित घुले, नंदा आबनवे, शासननियुक्त माजी नगरसेवक बाळासाहेब घुले, पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघाचे अध्यक्ष सचिन निवगुणे, उपाध्यक्ष धाडसी बापू गायकवाड, प्रगतिशील शेतकरी दत्तात्रय काका घुले, माजी उपसरपंच अमित घुले, कात्रज दूध संघाचे अध्यक्ष गोपाळराव मस्के, रवींद्र घुले, पोलीस पाटील अमोल भोसले, दिनेश पटेल, केशवनगर व्यापारी संघटना सदस्य माऊली राऊत, आईसाहेब प्रतिष्ठानचे अध्यक्ष बाळासाहेब भोसले, सामाजिक कार्यकर्ते पितांबर धिवार यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मांजराई देवी सर्व प्रकारचे व्यापारी संघाचे अध्यक्ष शिवाजी नाना घुले, उपाध्यक्ष सागर प्रभुणे, सचिव किरण घुले, सहसचिव प्रशांत ब्रह्मे, कार्याध्यक्ष अमित सुनील घुले, संपर्क प्रमुख महादेव लटके, सल्लागार बापू सातो, मांजराई देवी मॅकॅनिक असोसिएशनचे अध्यक्ष गणेश बेलेकर, सदस्य कैलास प्रभुणे, मल्हारी तांबे, कृष्णा घुले, मोहन घुले, दादा रसाळ, किशोर माळी, पेमाराम चौधरी, मागाराम चौधरी, पुष्कराज शर्मा बावणे, निलेश बनकर, सोमनाथ उंदरे, विजय राऊत, रोहन पवार, गणेश खांदवे, रोहित कांबळे, गणेश यादव आदींनी परिश्रम घेतलं. पाहूया यानिमित्त काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया.
सर्वप्रथम सर्व माझ्या प्रभाग क्रमांक 15मधील माझ्या बंधू भगिनींना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त अखिल मांजराई देवी व्यापारी संघाने इथे त्यांनी अल्प दरामध्ये ऑइल चेंज, बॅटरी चेंजचा हा उपक्रम त्यांनी इथे प्रदर्शनास मांडलेला आहे. त्याचबरोबर सर्व्हिससुद्धा त्यांची ते लगेच देत आहेत. त्याबद्दल त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी. मांजराई देवी व्यापार संघामध्ये माझे चुलते, माझे मार्गदर्शक आदरणीय पोलीस पाटील शिवाजी राणा असतील, किरणभाऊ असतील, प्रशांतदादा असतील, बेलेकर साहेब असतील, त्याचबरोबर लटके साहेब असतील, सगळेच बापू झाडकर असतील, सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो. मांजरी गावासाठी सदैव हे लोक तत्पर असतात. व्यापारी हे फक्त पैसे कमावण्यासाठी नाही तर लोकांच्या सेवेसाठी देखील हे कायम तत्पर असतात. यांची तळमळ मी पाहिलेली आहे. गेली वर्ष झालं ते व्यापारी संघ आपल्या मांजरी गावात चालू केलं आणि सुरळीत कारभार, स्वच्छ कारभार त्यांचा आज मांजरी गावात चालू आहे. व्यापारी हा फक्त स्वतःचा फायदा नाही बघता ग्राहकांचा देखील फायदा इथे पाहतोय आणि त्याबद्दल त्यांचं करावं तेवढी स्तुती कमी आहे. कारण की आपण पाहिलं तर इथे ऑइल चेंजिंगचा एक छोटासा एक विषय त्यांना विचारला होता की ऑइल चेंज आपण काय करतो, कसं करतो किंवा हे तुम्हाला काय दरामध्ये तुम्ही उपलब्ध करून देताय. तर बाहेर जर आपण कुठल्या सर्व्हिस स्टेशनला गेलो किंवा गॅरेजमध्ये गेलो तर ते ऑइल चेंजिंगचे जवळजवळ 450 रुपये त्यांना पडतात आणि हेच त्यांनी अगदी रोडवरती एकदम सोप्या पद्धतीने लोकांना उपलब्ध होईल अशा पद्धतीने इथे काउंटर लावलेला आहे आणि या काउंटरवरती अगदी 250 रुपये ते हे देता येतात. स्वतःचा फायदा नाही फक्त ग्राहकांचा देखील ते फायदा पाहत आहेत. याच्यामध्ये त्यांचं नुकसानच आहे, फायदा तर नाही पण नुकसान आहे. पण आजच्या दिवसाचं औचित्य साधून लोकांना फायदा कसा होईल आणि व्यापारी संघ एक चांगल्या पद्धतीने काम करतोय याचं त्यांच्या कृत्यामधून हे दिसून येते. व्यापारी संघ हा फक्त फायद्यासाठी न करता लोकांच्या, ग्राहकांच्या फायद्यासाठी हा व्यापारी संघ आहे असं कुठेतरी प्रत्यय त्यांनी दिले आणि त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो आणि ग्राहकांना देखील आवाहन करतो की आपण या व्यापारी संघाला सपोर्ट केला पाहिजे. व्यापारी संघ जे काही नियम अटी लावते त्या नियम अटी या आपल्यासाठी आहेत, आपल्या फायद्यासाठी आहेत. नियम त्यांचे फार काय असे रूढ नाही आहेत, सोपे नियम आहेत आणि लोकांच्या फायद्याचे नियम आहेत, जेणेकरून एक चांगली चालना इथे चालेल, व्यवसायाला चांगली चालना मिळेल आणि एक रूल्स अँड रेग्युलेशनमध्ये आपल्या हा व्यापारी संघ चालेल, गावाला प्रभाग क्रमांक 15ला चांगली दिशा मिळेल. असंच या व्यापारी संघाचे कृत्य असतं आणि या व्यापारी संघाला मी मनापासून माझ्या पक्षाच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने, पुणे महानगरपालिकेच्या वतीने शुभेच्छा, सदिच्छा देतो आणि त्यांना काही अडचण आली, कुठेही माझी गरज पडली तर मी महानगरपालिका त्यांना उपलब्ध असेल कामासाठी, सदैव तुमच्या सेवेसाठी आम्ही हजर असू. शेवटी तुम्ही ग्राहकांचं काम करतात, त्यामुळे व्यापारी संघाला आणि सगळ्या ग्राहकांना, जे माझे मतदार आहेत, माझे गाववासी आहेत, रहिवासी आहेत, आता गाव राहिलं नाही, आपण शहरात गेलो आहे, या सगळ्या लोकांची तुम्ही सेवा करताय, त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे करावं तेवढे कौतुक पुनश्च करतो आणि तुमच्यासाठी हजर आहे अशी तुम्हाला ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
नमस्कार. मांजराई देवी बहुउद्देशीय व्यापारी संघटनेच्या अंतर्गत जेव्हापासून संघटना झाली, विविध उपक्रम संघटनेने राबवलेले आहेत. ग्राहकांना उपयोगी आणि ग्राहकांना सवलतीमध्ये आज इथे ऑइल आहे, त्यानंतर बॅटरी आहे, टायर आहेत, अशा सुविधा उपलब्ध करून देतात. आता जनजागृती त्या माध्यमातून केलेली आहे की गाडीचं ऑइल बदलणं किती गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी आपण घटना बघतो आत्ता याच्यामध्ये की अचानक गाडीला आग लागते, अचानक काही गोष्टी घडतात, गाड्या स्लिप होतात, त्यानंतर बॅटरी हॉर्न नसतात, ह्या सगळ्या गोष्टी जनजागृती केली जाते. तेव्हा बरेच वर्ष गाडीकडे जे लक्ष नसतं ते लक्ष दिलं जातं. असे विविध उपक्रम, मग वृक्षारोपण असेल, त्यानंतर झेंडावंदन असेल, शिवजयंती असेल, महात्मा फुले जयंती असेल आणि शाळेच्या मुलांना ट्रेनिंग देणं असेल. म्हणजे संघटनेचं काम अतिशय खूप त्याचं नावलौकिक झालेलं आहे. कमी वेळामध्ये संघटनेने अतिशय चांगलं काम पदाधिकारी करतायत. मग नाना असतील, प्रशांतजी असतील, किरणजी असतील, इतर सर्व पदाधिकारी यांनी कायम संघटनेच्या माध्यमातून ग्राहकांची सेवा कशी होईल आणि ग्राहकांना आपण चांगल्या चांगल्या वस्तू कशा उपलब्ध करून देऊ अशा योजना गावामध्ये आणल्या आणि नक्कीच इथे चांगली बाजारपेठ उभी राहील अशी मी पुणे जिल्हा व्यापारी संघ आणि महाराष्ट्र कॅटच्या वतीने शुभेच्छा त्यांना देतो.
77वा प्रजासत्ताक दिनानिमित्त प्रथमतः मी मांजरी गाव ग्रामस्थांचं आभार मानतो. ज्या ग्रामस्थांच्या वतीनं मांजरी गावाच्या हद्दीमध्ये मांजराई देवी बहुउद्देशीय व्यापारी संघ हा स्थापन झालेला आहे. त्या संघटनेचं नेतृत्व पुणे जिल्हा रिटेल व्यापारी संघ करत असून यांच्या माध्यमातून हे सदर संघटन कामकाज व्यापाऱ्यांच्या हिताचं काम करत असून गावामध्ये सर्व प्रकारचे व्यावसायिक व्यापारी बंधू हे एकत्र या संघटनेच्या माध्यमातून जोडलेले गेलेले आहेत. त्यांच्यावरती वेळोवेळी येणारे अनेक प्रकारच्या अडचणी त्या सोडवण्याचं काम मांजराई देवी व्यापारी बहुउद्देशीय संघटन व त्यांचे सर्व संचालक बोर्ड, अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक बोर्ड हे करत असून त्यांनी जो आज संघटनेच्या माध्यमातून टू व्हीलर मेकॅनिकांच्या वतीनं टू व्हीलर गाड्यांचे ऑइल बदलणं, माफक किमतीमध्ये ऑइल बदलून देणं, त्याचप्रमाणे बॅटरी गेलेली असेल तर नवीन बॅटरी माफक किमतीमध्ये देणं, तेही 4 वर्षाच्या गॅरंटीवरती. तसेच ज्या बॅटरीची किंमत 1100 रुपये आहे त्या बॅटरीची किंमत 30% कमी करून आज 26 जानेवारीच्या मुहूर्तावरती ग्रामस्थांची सेवा मांजराई देवी व्यापारी असोसिएशन संघटनेच्या वतीनं होत आहे. असाच स्तुत्य उपक्रम त्यांचा इथनं पाठीमागं 15 ऑगस्टला झाला, 26 जानेवारीला झाला, 1 मेला होत आहे.
तर संघटनेला विनंती आहे की असंच ग्रामस्थांचं तुमच्याकडनं सेवा घडत जावो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
सर्व व्यापारी बंधूंना, ग्राहकांना आणि मांजरीतल्या जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा. हा कार्यक्रम आम्ही दरवर्षी प्रजासत्ताक दिन 15 ऑगस्ट 1 मे असा वर्षातून 3 दिवस घेत असून जेणेकरून ग्राहकांचा फायदा होईल ह्या दृष्टीने आम्ही हा कार्यक्रम घेतो. असेच कार्यक्रम उपक्रम घेण्याचा आमचा हा मानस आहे, जेणेकरून ग्राहकांचा, गावातील लोकांचा काही फायदा होईल. आमचा यात हेतू असाच आहे की फक्त ग्राहकांचा फायदा व्हावा हाच हेतू आमचा आहे. ह्या दृष्टीने आमचे व्यापारीसुद्धा एकत्र येतील, ग्राहकांना कसंही होईल ते त्याचा फायदा आम्ही करून देऊ.
मी प्रशांत बाळासाहेब ब्रह्मे, मांजराई देवी व्यापारी संघटनेचा सहसचिव. आम्ही आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व ग्राहकांसाठी मांजरीतील फ्री ऑइल चेकअप आणि बॅटरी आणि ऑइलवर भरघोस डिस्काउंटमध्ये ही सुविधा आज पूर्ण दिवस देत आहोत. आपण बघायला गेलं तर ऑइलची किंमत मार्केटमध्ये 450 ते 500 रुपये आहे, पण आपल्याकडे सध्या आजच्या दिवस प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून ते तुम्हाला व्यापारी संघटनेतर्फे फक्त 250 रुपयाला ऑइल आणि बॅटरीवर 25% डिस्काउंट मिळत आहे. आज दिवसभरात 200 ते 250 ग्राहकांनी ऑइल आणि बॅटरीचा लाभ घेतलेला आहे. त्याचा या उपक्रमाला आज चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि पुढेही प्रतिसाद मिळत राहील याची अपेक्षा आहे आम्हाला.
मांजराई देवी व्यापार संघटनेच्या माध्यमातून एक free of charges service provide केली होती. टू व्हीलर ऑइल चेंजिंग, कमी दरामध्ये ऑइल रेट सेल करून 25% ऑफवर बॅटरी देण्यात आली होती. 26 जानेवारीनिमित्त आपण हा कार्यक्रम राबवला होता. तर त्याच्या माध्यमातून आपण आत्तापर्यंत बऱ्यापैकी 150 ते 200 गाड्यांमध्ये ऑइल चेंज केलेले आहे. साधारण बॅटऱ्या गेल्यात, एक 25 एक बॅटऱ्या गेलेल्या आहेत. ह्या गोष्टीसाठी भरपूर प्रतिसाद मिळालेला आहे. तरी येणाऱ्या पुढच्या येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण ह्याच्यापेक्षा लोकांना बऱ्यापैकी जास्तीत जास्त कामाची हे देणार, माहिती देणार आहे की आपण काय काय करू शकतो ह्या गोष्टीमधून. एकच दिवस आपला हा एक दिवसाचा कॅम्प भरवलेला असतो.
व्यापारी संघटनेतर्फे हे 250 रुपयाची ऑइल आहे. हे अगदी अल्प किमतीत. हे तुम्ही जर बाहेर गॅरेजमध्ये गेला किंवा होलसेल दुकानात गेला ते याची किंमत 450 ते 500 बसते, पण इथं फक्त अल्प दरात व्यापारी संघटनेमुळे फक्त 250 रुपयात आपल्याला मिळत आहे. याचा सर्व लोकांनी लाभ घ्यावा ही नम्र विनंती.